सकाळी सकाळी किचनमध्ये काम करायला एक वेगळीच एनर्जी असते. हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. रोज आपल्याला जी कामं करायला लागतात ना ती करावीच लागतात. मग तीच कामं जर आपण लवकर करायला घेतली ना तर थोडंसं आपल्याला गरमीपासून सुटका मिळू शकते. आता बाकीचं सगळं काम मी साईडला ठेवते आणि किचनमधलं जे काय असतं ना ते करायला घेते. पण त्याआधी ना माझ्या लक्षात आलं की मी रात्री थोडेसे पापड लाटले होते आणि बाल्कनीमध्ये ऊन आलं आहे तर ते पापड उन्हामध्ये सुकायला टाकावेत. जास्त नाही, थोडेसेच पापड बनवले आहेत, कारण पीठ थोडंसं होतं आणि ते असं टाकून देण्यापेक्षा, वाया जाण्यापेक्षा ना त्याचे पापड करून खाल्लेले चांगले. तर हे सा दहा बारा पापड झाले होते आणि ह्या पापडांचा आकार बघा ना कसा झाला आहे, दंडगोलसारखा. कदाचित रात्री मी फॅनखाली सुकायला ठेवले होते त्यामुळे असं झाले असे झाले असावेत. आणि मग असो पण झाले आहेत पापड खायला, खाण्यापुरते तरी. आणि बाकीचे जे पापड आहेत ना ते माझे विकतचे असतात प्रत्येक वेळेस. आणि हे जे पापड आहेत ना ह्याचं पीठ होतं माझ्याकडं, तर मग म्हटलं हे एवढे पापड करून घ्यावेत. तर चला आता आले आहे किचनमध्ये आणि आज बनवायची आहे मला हुलग्याची उसळ. गावरान पद्धतीने मी हुलग्याची उसळ बनवत असते आणि कुकरमध्ये बनवायची. तर मी याआधी ना खूप वेळा रेसिपी दिलेली आहे, पण थोडीशी मी आता रेसिपी सांगते. ही गावरान पद्धतीची उसळ बनवली ना हुलग्याची, खूप छान लागते, खूप छान लागते. आणि मी दुसऱ्या कोणत्याही रेसिपीच्या भानगडीमध्ये पडत नाही, कशाही पद्धतीची रे उसळ बनवायची ना त्या भानगडीमध्ये पडत नाही. हीच उसळ मला खूप आवडते. तर आता कुकरमध्ये बनवायची आहे म्हणून मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरा ॲड केला आणि बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर चार पाच हिरव्या मिरच्या ॲड केल्या आहेत. आपल्याला जितकं तिखट पाहिजे ना तितक्या हिरव्या मिरच्या ॲड करू शकतात. त्यानंतर मी थोडीशी हळद ॲड केली, मीठ ॲड केलं आणि त्यानंतर मोड आलेले हुलगे ॲड केले आहेत. त्यानंतर आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना उसळमध्ये तितकं पाणी ॲड केलं आणि झाकण लावून चार पाच शिट्ट्या घेतल्या की मग छानपैकी हुलगेही शिजतात. चला आता बीट ज्यूस बनवला आहे आणि बीट ज्यूस मी घेते. याचे खूप सारे फायदे आहेत. बऱ्याच लोकांना सकाळी सकाळी चहाची सवय असते आणि मला आता ना बीटच्या ज्यूसची सवय झाली आहे. त्याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. तर ते बेनिफिट्समधला एक बेनिफिट्स असा की स्किनसुद्धा ब्राईट व्हायला मदत होते. तर आता ना आज चपाती न करता मी तांदळाच्या भाकरी बनवायला घ्यायच्या आणि लास्टची जेव्हा भाकर बनवायला घेतली ना तेव्हाच नेमकी गॅस संपला. नशीब की लास्ट भाकर होती आणि मग त्यानंतर मग गॅस संपला. कारण काय होतं, भाकरी बनवत असताना ना मग आपल्या हात पिठाचं वगैरे असतात आणि मधूनच असं काही झालं ना की वैताग येतो. पण लास्टची भाकर होती, मग म्हटलं की चला आता गॅस चेंज करून घेऊया. आणि माझं असं असतं की कुठल्याही कामाला मध्यंतरी जर व्यत्यय आला ना तर पुढच्या कामाला खूप कंटाळा येतो. तर मग आता हा जर गॅसचा बॉटल चेंज करायचाच आहे तर मग म्हटलं की किचनच्या खाली जो बॉटलचा जो कप्पा आहे ना तो सुद्धा क्लीन करून घ्यावा, झाडून घ्यावा. आणि जास्त कचरा नसतो कारण अधूनमधून मी क्लीन करतच असते, पण त्यानिमित्ताने सुद्धा आपण अजून कुठं जाळ्या वगैरे असेल तर ते क्लीन करून घेऊ शकतो. जर आपल्याला क्लिनिंगची आवड असेल तर ह्या गोष्टी ना आपोआपच होतात. तर चला बॉटलसुद्धा मी चेंज केला आहे आणि खालीसुद्धा किचनच्या खालीसुद्धा मी व्यवस्थित झाडून घेतलं आहे. तर आता जी राहिली ना तांदळाची भाकर भाजायची ती भाजून घेते. आणि मला गॅसचा बॉट बॉटल ना असा चेंज वगैरे करता येत नव्हता, रेग्युलेटर लावता येत नव्हता, आधी खूप भीती वाटायची आणि आता सरावाने होत राहतं, हे सगळ्या गोष्टी शिकता येतात. आज शौर्यचा लास्ट पेपर आहे कॉम्प्युटरचा आणि आंघोळ झाल्याबरोबरच ना त्याने युनिफॉर्म वेअर केला. आज खूप एक्सायटेड आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी कारण आज आहे लास्ट डे. आणि आज ना तो सकाळीच माझ्यावरती थोडासा नाराज झाला होता कारण मी त्याला आंघोळीला टॉवेल नेऊन दिला नव्हता. कसं असतं, आपण जर ह्या रोजच सवयी लावून दिल्या ना की लहान मुलं खूप आळशी होतात आणि ते आपल्याकडूनच एक्सपेक्टेशन ठेवतात की हे माझं मम्माने करून दिलं पाहिजे. मग मी बऱ्याचशा त्याला अशा सवयी लावल्या आहेत की त्याचं तोच काम की त्याचं त्यानेच काम केलं पाहिजे आणि बरीचशी कामे त्याची तोच करतो. पण आणि ही बघा गॅस संपल्यामुळे भाकर कशी बनली आहे. आज स्कूलचा लास्ट डे आहे, नेक्स्ट इयरला वेगळ्या टीचर असतील आणि ह्या ज्या टीचर आहेत ना यांना माय बेस्ट टीचर म्हणून मग कार्ड्स बनवायला शौर्यने घेतला आहे सकाळी सकाळीच. लहान मुलांचीcreativity खूप छान असते. आपण जेव्हा त्यांच्या वयाचे होतो ना तेव्हा आपली क्रिएटिव्हिटी किंवा आपल्याला इतक्या आयडिया येत नव्हत्या, इतक्या आयडिया त्यांच्या डोक्यामध्ये खूप छान छान चालू असतात. आणि हे सगळं त्याने कुणाकडेही न बघता किंवा कुणालाही न विचारता मोबाईलमध्ये न पाहता हे सगळं तो करायला घेतला आहे. आणि त्याने बघा किती छानपैकी असं स्केच पेनने ना शेड्स तयार केले आहेत. आणि हे असं तर मी कधीच केलं नसतं, म्हणजे मला तशा आयडियाही आल्या नसतात. आजकालची सगळीच मुले ना खूपच हुशार आहेत. आजचं आमचं हे साधं सोपं आणि टेस्टी जेवण खोबऱ्याची चटणी आहे, मूग डाळीची खिचडी आहे, ती थोडी फोडणी दिलेली आहे आणि ही हुलग्याची उसळ. त्याचबरोबर हे जे ताक बनवलं आहे ना ते मी घरच्या घरी बनवलेलं आहे. मी घरीच ताक बनवत असते, तर त्या मसाले ताकाची रेसिपी नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि त्यानंतर ना मी डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला घेतलं आहे, दिवसभर काही नसतंच. आणि चार पाच वाजता आम्ही जेव्हा मार्केटला गेलो होतो ना तर मग तिकडून आल्या येता येता आम्हाला सात वाजले आणि मग नंतर मग हे व्हिडिओ मी करायला घेतलेला आहे. दोन दिवसापूर्वी ना मी किराणा आणला आणि मग ते शेंगदाणे वगैरे मला भाजून ठेवायचे होते. नेहमीच शेंगदाणे भाजून ठेवत असते कारण त्याला कीड लागते. तर मग आता इथे मी ना शेंगदाणे भाजायला घेतले आहेत आणि स्लो गॅसवरती ना छान क्रंच येईपर्यंत शेंगदाणे भाजले ना मग आपल्या कुठल्याही भाजीला किंवा चटणीला वगैरे हे शेंगदाणे घातले तर भाजी टेस्टीच लागते. आणि हे जे पापड आहेत ना ते दिवसभर चांगले सुकलेत, आता ते सुद्धा मला भरून ठेवायचे आहेत. पण ना रॅकमध्ये इतके जे डबे आहेत ना ते सगळे भरलेलेच आहेत. म्हणजे काही ना काही आपण ग्रोसरी वगैरे आणतो तर त्या सगळ्या गोष्टींनी भरलेलेच आहेत, तर डब्बेच रिकामे नाही आहेत. तर मग हा जो आहे ना पर्पल कलरचा प्लास्टिकचा डबा, यामध्ये मी ते पापड भरायला घेतलेत. पण ना की पापड काही एवढे त्यामध्येही बसणार नाहीत. मग म्हटलं जितके बसतील तितके बसतील आणि बाकीचे पापड मग आत्ता सध्या आपण खायला घेऊयात. तर मग तीन पापड उरले होते, बाकीचे सगळे ह्या डब्यामध्ये बसले आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच हे पापड मी संपवून टाकणार आहेत. बाकीचे जे पापड आहे पॅकेटमधले तर ते तसेच राहतील पावसाळ्यामध्ये किंवा मग आपल्याला पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये खायला होतील. तर हे बघा ना पापड आज आपोआप तुटले गेले आहेत आणि तसे तर हे पापड ना खूप टेस्टी झालेत. किचनमधूनच इतका छान दिसणारा चंद्र तर मग मला राहवलंच नाही. मग मी बाल्कनीमध्ये आले आणि काय सांगावं ते दृश्य पाहून, पौर्णिमेचा चंद्र आहे आणि इतका प्रखर दिसतोय ना की हे दृश्य पाहण्यामध्ये गुंग होण्यासारखं आहे. कारण मला ना खूप नेचर जे आहे ना ते खूप आवडतं आणि इथे बघा ना की आपल्या घरातून इतकं छान आपण दृश्य पाहू शकतो, त्यासारखं दुसरं सुखच नाही आहे. तर मग चला आता मी आले आहे पुन्हा किचनमध्ये आणि आज ना सकाळी जो भात बनवला होता ना तो कुणीच खाल्ला नाही, कारण मग मुगडाळीची खिचडी होती आणि ती फोडणी दिली होती तर ती खूपच टेस्टी लागते आणि मग तीच संपून गेली, पण भात तसाच राहिला. मग आता त्याच भाताला आता फोडणी द्यायची आहे. आणि लिव्हिंग रूममध्ये ना शौर्य इथं दोरउडी खेळताना तुम्हाला दिसेल, त्याला ना दोरउडी बांधून दिली आहे आणि तो ते मस्त एन्जॉय करतोय आता सुट्ट्यांचा. आजपासून सुट्ट्या सुरू झाल्या आहेत आणि आता काय माहिती पुढच्या काही दिवसामध्ये तो वैतागेल की सुट्ट्या छान एन्जॉय करल ते. फॅनला लागत नाही ना, ट्राय कर म्हणजे येतील.
शेंगदाणे छान क्रंच येईपर्यंत मी भाजून घेतलेत आणि थंड होण्यासाठी मी आता ते फॅन खाली ठेवते. तोपर्यंत ना मी तांदळाची भाकर बनवायला घेते. एकच भाकरी बनवायची आहे. आणि सध्या ना उ-, उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये जर बाजरी खाल्ली तर ती गरम पडते, गरमच असते बाजरी, त्याच्यामुळे मग मी इथे तांदळाच्या भाकरी आता करायला सुरुवात केली आहे. आणि एक टाईम मी चपात्या बनवते आणि एक टाईम मी, अ, भाकरी बनवत असते. तर फक्त बाजरीच्या जागी आता मी तांदळाची भाकर बनवायला घेतली आणि ही तांदळाची भाकर ना गरम गरम चांगली लागते. आणि ह्या भाकरीला ना असा पापुद्रा वगैरे आला ना तर, तर अजूनच छान लागते.
अपूर्व कुठं कामाला जातो का रे जॉबला?
कोण?
हा युट्यूबवर हा स्वामी समर्थ बघतो ना बाबा.
काय माहिती बाबा,
तो बॉडी बिल्डिंग भारी मेंटेन करतो.
जातोय का नाही काय माहिती. तो ट्रेडिंग करतोय ना? तुम्हीच तुम्हीच मला सांगितलं होतं.
हा, ट्रेडिंग पण करतो आणि पण करतो.
शेंगदाणा का भाजलेत मम्मा?
अरे ते खराब होतात ना, किडे लागतात मग. पापड थोडे जास्त काळे झाल्यासारखे वाटतात, पण ते पूर्णपणे भाजणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. हे घरगुती पापड ना थोडे, अ, डार्कच कलरमध्ये भाजल्यावर दिसतात, पण ना हे खूप टेस्टी झालेत. जसे की विकतचे पापड आपण घेतो ना त्याच्यापेक्षा घरी जे बनवतो आपण पापड, अ, ते खूप टेस्टी असतात. तर चला हे शेंगदाणेसुद्धा आता थंड झालेत आणि डब्यामध्ये मी भरून ठेवते. आता जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन लगेच आपण यूज करू शकतो. तर आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.